नमस्कार मित्रांनो, मी सुमित हस्तक, आम आदमी पार्टी युवा जिल्हा उपाध्यक्ष. आज आम्ही तहसील कार्यालय इथे तहसीलदार साहेबांना निवेदन देण्याकरता आलेलो आहोत. विषय असा की अ, गेल्या सात आठ दिवसापासून सतत भद्रावती तालुक्यात प्रचंड अशा प्रमाणात पाऊस होत असल्यामुळे पूर्ण नदीला अ, आणि तळ्यांना पूर आलेला आहे. त्या पुरामुळे शेतकऱ्यांचे जे पिकाचे नुकसान झालेले आहे, शेतीचे नुकसान झालेले आहे, ते शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळण्याकरिता आम्ही आज अ, तहसीलदार यांना निवेदन देण्याकरिता आलेलो आहोत. ज्याप्रमाणे अ, आम आदमी पार्टीची सरकार दिल्लीमध्ये पन्नास हजार रुपये हेक्टर प्रमाणे अ, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देते, त्याचप्रमाणे या निवेदनामार्फत आम्हीही तहसीलदारां तहसीलदार यांना अ, मागणी केली आहे की पन्नास हजार अ, हेक्टरीप्रमाणे अ, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी. धन्यवाद.